श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी Ketaki, Ketaki's kitchen and lifestyle या व्लॉगिंग चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मी माझ्या दैनंदिन जीवनामध्ये काय करते, म्हणजेच एक डेली रुटीनचा व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी छान असे मुगाचे डोसे केलेले आहेत आणि हां, तुम्हाला मुगाच्या डोश्याची रेसिपी हवी असल्यास आपल्या चॅनलवरती आधीच व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. आणि मी छान असा नाश्त्यामध्ये मुगाचा डोसा सोबत ड्रॅगन फ्रूट खात आहे. आणि दुपारच्या जेवणासाठी मी केलेले आहेत फुलके, त्यामुळे मी फुलके असे लाटून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी केलं होतं कुळथाचं पिठलं आणि दुपारच्या जेवणामध्ये मी तूप भात, कुळथाचं पिठलं, छान असा पापड आणि सोबत एक नवीन रेसिपी, ज्याची तुम्हाला रेसिपी हवी असल्यास कमेंट करून सांगा, चणा डाळीची भाजी. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल ह्याची मला खात्री आहे. खूप वेगळी आणि युनिक रेसिपी आहे. लवकरच मी ती आपल्या चॅनलवरती अपलोड करेन. आणि चला आता मी जेवून घेते आणि मग तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा भेटते. आणि मी लावलेल्या झाडांवरती छान अशी फुलं यायला सुरुवात झालेली आहेत. कधी एक कधी दोन अशी सुंदर सुंदर फुलं येत आहेत. आणि हे दुपारचं वातावरण आहे, किती छान वातावरण आहे ना, वाटतसुद्धा नाही आहे हे दुपारचं वातावरण आहे. इतकं प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं आहे. आणि आता मी जाणार आहे ह्याच्यानंतर काही सामान घेण्यासाठी. चला आता आपण जाऊया बाजारामध्ये भाजीपाला घेण्यासाठी. पावसाळ्यात खूप छान वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या येतात, ज्याचं मी शूट घेऊन तुम्हाला दाखवणार आहे. जेवढं शूट मला घेता येईल तेवढंच मी घेईन, कारण की आता पाऊस सुरू झालेला असल्यामुळे प्रचंड पावसाळा आहे आणि फिट टू फाईन व्हायचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे शिड्यांचा वापर करत मी चालले आहे. आणि ही आमच्यासमोर आहे सीताफळाची बाग आणि ह्याचा व्हिडिओ करायला त्यांनी परवानगी दिली तर नक्कीच आपण करू. आणि तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारचा पुदिना आलेला आहे आणि त्याच्या वासाने असं झालं आहे की कधी एकदा पुदिना मी घेते. आणि खूप प्रकारची पालेभाजी इथे तुम्ही बघू शकता किती प्रमाणात ठेवलेली आहे. अगदी कोथिंबिरीपासून कांदापात, ही आहे चवळी आणि ही चवळीची भाजी मला आणि इकडच्या स्वारींना खूप आवडते आणि ह्याची रेसिपीसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. आणि ही एक भाजी आहे करडई म्हणून, ही भाजीसुद्धा खूप छान लागते. तुम्हाला ह्याचीसुद्धा रेसिपी हवी असल्यास नक्कीच मला सांगा. आणि तुम्ही बघू शकता मेथीसुद्धा खूप छान आलेली आहे, लाल माठ आलेला आहे. पावसाळ्यातनं ह्या भाज्या खूप छान येतात, पण ह्या छान धुवून घेतल्या की मग वापरायला अतिशय चांगल्या. आणि या भाज्या अतिशय पौष्टिकसुद्धा असतात, मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकतो. आपल्याला सॅलडसाठी बीट लागतं, हा आहे मुळा. आणि ही सगळ्या गावठी भाज्या घेऊन एक आजोबा बसतात. आणि हे केळफूल, मिरच्या, वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे, वांगी, खूप प्रकारच्या वांगी आहेत तुम्ही बघू शकता इथे.
काकडी, गाजर अशा अनेक भाज्या इथे मिळतात. आणि काही काही वेळेला इथे शेतकरी दादा डायरेक्ट आपल्या शेतातून भाजी आणून विकतात, त्यामुळे ही भाजी आपल्याला खूप फ्रेश मिळते. तुम्ही बघू शकता ही शेंगांची भाजी आहे. इथे टोमॅटो, त्याच्यानंतर पुन्हा एकदा बीट, बीन्स अशा सगळ्या प्रकारच्या भाज्या घ्यायच्या आहेत. इथे मी घेतले आहे भेंडी आणि त्याच्यानंतर मी घेतलं आहे फ्लॉवर आणि इथे दुधी भोपळा पण आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मोड आलेले कडधान्यसुद्धा विकतात. हे आहे सफरचंद, आमच्या सगळ्यांच्या आवडीचं. छानपैकी फळं आणलेली आहेत, स्वच्छ धुवून ती क्रेटमध्ये ठेवून दिलेली आहेत. आणि हे एक वेगळं फळ आहे ज्याची माहिती मी तुम्हाला पुढील व्लॉगमध्ये देणार आहे. आणि तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर नक्कीच कमेंट, शेअर अँड subscribe करायला विसरू नका. लवकरच आपल्याला आपलं चॅनल मोनिटाईज करायचं आहे, त्यासाठी तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त व्लॉग शेअर करा. धन्यवाद.